राष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्याला आपल्या सगळ्यांचं स्वागत पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील तक्रारवाडी या गावामध्ये जलशुद्धीकरण करून शुद्ध केलेले पाणी साठवणूक केलेल्या टाकीत सोडले जाते आणि नंतर एटीएमद्वारे ते नागरिकांना पुरवण्यात येते या पुरवण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये चक्क सापाची पिल्ले आढळल्याचा आरोप येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उर्फ बाळासाहेब गोडसे यांनी केला आहे तशा प्रकारचा व्हिडिओ सकाळी व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली असून यानंतर आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनाही माहिती मिळाली असता त्यांनी स्वतः घटनास्थळी म्हणजे पाणी पुरवठा करणाऱ्या जलशुद्धी केंद्रावर जाऊन माहिती घेतली आहे याविषयी या गावचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य सतीश वाघ यांनी या घटनेला दुजोरा दिलाय तर ग्रामपंचायत कर्मचारी यांनी मात्र टाकी दर पंधरा दिवसाला स्वच्छ केली जात असल्याचं सांगितलंय यावर आरोग्य खाते आणि प्रशासन काय दखल घेणार याकडे परिसराचं लक्ष लागलं आहे तर पाहुयात नक्की हे प्रकरण काय आहे ते गावाचं नाव आहे प्रश्न निर्माण होता आता काय तक्रार रोज नवनवीन तक्रारी इथं येत असताना आज मात्र एक नवीनच तक्रार आली ते लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा प्रकारची एक तक्रार आज या तक्रारवाडीमध्ये जाते तक्रारवाडी गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी एक ग्रामपंचायतची येल उजनीच्या काठी आहे आणि तिथून पाईपलाईनीद्वारे आपण पाहू शकता पाणी आणि या टाकीत टाकीतलं पाणीनंतर ते अत्यादारी पाणी फिल्टरमध्ये फिल्टर झालेलं पाणी शेदारीत असलेल्या छोट्या टाकीमध्ये पेपलं जातं आणि त्यानंतर आपण पुढं बघू शकता या टाकीमध्ये फिल्टर झालेलं पाणी पुढं या ठिकाणी ए टी एम आहे आणि ए टी एमद्वारे नागरिकाला या गावातील नागरिकांना स्वच्छ सुंदर पिण्याचं पाणी असं दिलं जात अशा प्रकारची शासनाची योजना परंतु हसण्यासारखा एक विषय मोठा असा घटना की जे पाणी स्वच्छ आहे आरोग्यासाठी चांगलं आहे असं म्हणून ते फिल्टर केलं जातं त्या फिल्टर पाण्यात आज चक्क सापाची बारकी पिल्ल आढळल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलेला आहे आज सकाळी येथील नागरिक बाळासाहेब गोडसे ज्यावेळी त्या टी मध्ये आले आणि त्याने ए टी एममधनं पाणी घेतलं आणि ते घरी गेल्यानंतर त्या पाण्या जे त्यांनी पाणी फिल्टर नेलं होतं त्या चक्क सापाची बाकी बारकी असल्याचा आरोप के त्यांनी केलेला आहे तर त्यामध्ये सत्य काय आहे हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत ज्यांच्या फिल्टर त्यांनी नेलं आणि त्यांच्या ज्या फिल्टरमध्ये सापाचे बाकी बारकी बार पिल्ल सापडले असा त्यांनी आरोप केलाय असे बाळासाहेब गोडशे आपल्याशी तोड आहे आपण त्यांच्याकडून माहिती देणार आहे वरचे तुमचं नाव सांगा मी राजेंद्र उर्फ बाळासाहेब सर्जेराव गोडसे मी तक्रवाडी गावाचा एक सुजान नागरिक म्हणून मी जबाबदारीने आता मी उत्तर देत आहे किंवा बोलत आहे काय झालं आज सकाळीच तरी व्हिडिओ व्हायरल झाला की तक्रवाडी गावामध्ये हो फिल्टरच्या पाण्यामध्ये सापाची पिल्ल आहेत अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला काय त्यामध्ये काय करते एकदम अस्तुस्थिती आहे ते, काई ते, काई ते? मी ज्यावेळेला फिल्टरचं पाणी घेऊन घरी गेलो त्यावेळेला मी कळशीमध्ये पाणी घेतलं असतं ते सापाचं पिल्लं आढळून आले ते पाणीसुद्धा मी पुरावा म्हणून मी जतन करून ठेवलेलं आहे त्याचा मी व्हिडिओ काढला आणि ते तुम्हाला पाठवलं आहे त्याच्यामध्ये कुठलंही खोटं नाही किंवा कुणाला जाणून बुजून मला बदनाम करायचं नाही माझं म्हणणं एकच आहे तक्रवाडी गावच्या प्रशासनाला की तक्रवाडी ग्रामस्थांना तुम्ही त्यांच्या आरोग्याशी खेळू नका तुम्ही लोकांना फिल्टरमधून पाणी देत आहे म्हणजे पैसे घेऊन पाणी देत आहे तरी ते मी टाकी स्वच्छ करणे ही ग्रामसेवक सरपंच प्रशासनाची जबाबदारी आहे तरी त्यांनी तात तात्काळ माझ्या आरोपावर माझ्यावर आरोप न करता काही आरोप असे केले जातात माझ्याकडं की आम्हाला बदनाम करण्यासाठी त्यांनी जाणवजून असं केलेलं आहे मी कुठलाही जाणवजून स्वच्छता ना। ना... नागरिक नाही येऊन प्रशासनाच्या हे लक्षात आणून दिलेलं आहे की तुम्ही तुमचं राजकारण बाजूला ठेवा राजकारण गेलं चुलीत पण लोकांच्या आरोग्य आरोग्याची गंभीरपणे खेळू नका तुमच्या आरोग्यावर लक्ष ठेवा स्वच्छतेवर लक्ष ठेवा वगैरे परंतु माझं असं म्हणणं आहे की ते तुम्ही मात्र सापाशी अशी तुतापाचीच किल्लं आहे त्या तुतापाची म्हटल्यानंतर मोठा आरोप होतो त्या ताजीमध्ये मग तुताप आहे असं म्हणावं लागलं होतं इकडे बाहेर होतं असं मी तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे आता तुम्ही स्वतः डोळ्याने बघून ते पानी। पानी था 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 की ले ले ले। करा पाहिजे तुम्ही लॅबला पाठवा ते पाणी पाणी पिण्यासाठी योग्य आहे की नाही हे सुद्धा चौकशी झाली पाहिजे आरोग्य खात्याला तुम्ही तसं पत्र द्या तक्राडे गावाच्या आरोग्यासाठी गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे राजकारणी लोकांना लोकांच्या आरोग्याचं काय घेणं देणं नाही ह्यांची पोळी वाल्यासाठी ही लोकांची जीवाशी खेळत आहेत तुम्हाला नसल जमत प्रशासन चालवायला तर प्रशासक नेमा आणि पण लोकांच्या आरोग्याशी खेळू नका अशी माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला त्याला जबाबदार आहे हो म्हणजे विद्यमान ग्रामपंचायत ग्राम वाडी सरपंच ग्रामसेवक सगळे विद्यमान आहेत ना आता सध्या जे विद्यमान ह्याचा अर्थ सध्या जे कारभार करत ते जबाबदार आहेत तर आपण पाहिलं आपण वारंवार त्यांना विचारलं की ह्या बातमीमध्ये तथ्य आहे का पण त्यांनी ठामपणे सांगितले की मी स्वतः सकाळी या ठिकाणी न्यायला गेला आलो होतो आणि त्या फिल्टर पाण्यामध्ये चक्क सापाची बारकी बारकी आढळण्याचा आरोप त्यांचा आहे तर पाहूया आता प्रशासन काय लक्ष देतं आणि यावर काय दखल घेतोकाराम मोरे ग्रामपंचायत कर्मचारी पाणी पुरवठा वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी टाकी धुतलेली आहे प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला आम्ही टाकी धुतो बरोबर आहे टाकीत कसं आलं ते त्यांच्या काय आता पाणी नेलेलं आहे अंकुश पराळे विश्वजित वाघ रोहित मोरे अजून शंकर काळगे यांनी त्यांच्या टाकीत काही आढळलेलं नाही ते म्हणले चांगलं पाणी आहे कोणी नाव ठेवतंय त्याला आम्ही काही हे नाही म्हणते म्हणजे ज्यांनी आरोप केला त्यांचं त्यांनी पाणी नेल्यानंतर लगेच लगेच नेलेले त्यांचं म्हणणं काय ज्यांनी चांगलं पाणी आहे म्हणले काय नाही ते टाकी वर त्यांनी पाणी तपसून बघितलं पाणी चांगलं म्हणजे काही पडू शकत नाही ते काय खोटे खरं का खोटे आता आपण काय सांगू शकत नाही पण ज्यांनी पाणी नेले ना त्यांनी काय सगळे म्हणजे आमच्या पाण्यात काय आलेलं नाही वर चढून पाण्याच्या टाकीत बघितलं काही आढळून आलेलं नाही माझी सरपंच सतीश वाघ ग्रामपंचायत सदस्य विद्यमान काय सांगा टाकीमध्ये आज काहीतरी व्हिडिओ व्हायरल मध्यंतरी जरा सप घडामोडी झाल्या सरपंच स्वतःची खुर्ची वाचवायसाठी दुर्लक्ष केलं त्यांनीकरांच्या गावासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष केले ती टाकी जे काही टायमाला स्वच्छ व्हायला पाहिजे होती स्वच्छ केली असेल पण त्यासाठी सरपंचाने जातीने लक्ष दिलं पाहिजे दिलं गेलं नाही दिलं गेलं नाही गेले आठ दिवस स्वतःची खुर्ची वाचवायची असेल त्याच्यासाठी ते पळापळी करत होतं मग आता जो काही व्हिडिओ व्हायरल झालाय त्यात तुमचं तथ्य आहे असं तुम्हाला म्हणायचं तु, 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 हो त्या फिल्टरच्या पाण्यामध्ये जे काही निघायला कुठला असा ग्राम असं खोट्या हे करणार नाही म्हणजे ते जे पाणी आणा गेलं फिल्टरला तिथं त्याला आढळ असणार ना तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य तुमची जबाबदारी आहे की आहे की मग त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी ग्रामसेवक आणि सरपंच उपसरपंच ह्यांची जास्त जबाबदारी ह्याच्यानंतर आम्ही थोडंसं आम्ही येतात आता लक्ष देतोच की प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड भिगवण इंदापूर ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा